सीमाभागातील रस्त्यांसाठी 35 कोटीचा निधी, मंत्री सुरेश खाडे यांचा जंगी सत्कार. कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी महाराष्ट्राबरोबर कर्नाटक राज्याचे रस्ते करणारे राज्यातील एकमेव आमदार अशी त्यांची ओळख होऊ लागली आहे. सीमा भागावर असणारे खटाव सलगरे जांडराववाडी हा रस्ता डांबरीकरण करण्यात आला आहे. मंत्री सुरेश खाडे यांच्या प्रयत्नानं 35 कोटीचा निधी उपलब्ध झाल्यामुळे कर्नाटकातील माजी जिल्हा परिषद सदस्य विनायक बागडी, अशोक सूर्यवंशी, उदय पवार, शिव मगदुम, विनायक निकम, परशुराम राजमाने, तानाजी शिंदे, केदारी नागराळे, मंजुनाथ पाटील, पुंडलिक मुदडे, रामदास माने, कुमार पोद्दार यांच्याकडून मंत्री खाडे यांचा आज जंगी सत्कार करण्यात आला.
मिरज मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामे केलेली आहेत. सीमाभागावर असणारे खटाव सलगरे जांडराववाडी हा रस्ता डांबरीकरण करण्यात आला आहे. सीमा भागावरती असणाऱ्या लोकांसाठी कर्नाटक राज्यात जाणारा रस्ता हा डांबरीकरण नसल्यामुळं महाराष्ट्रातील लोकांना येण्या जाण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागतो. यासाठी नामदार सुरेशभाऊ खाडे यांनी महाराष्ट्रातील रस्त्यांबरोबरच कर्नाटक राज्यातील रस्त्यासाठी पाठपुरावा करून तब्बल 35 कोटी निधी उपलब्ध करून दिल्यामुळे मिरज येथील कार्यालयामध्ये त्यांचा भव्य जंगी सत्कार करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी प्रशांत बनसोडे, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.